नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, यंदाच्या गणेशोत्सवाची तयारी सुरू झाली आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीपासून सलग दहा दिवस गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या काळात घरच्या मंदिरात किंवा घरी सजावट करून पूजा मंडपात गणपतीची मूर्ती बसवली जाते आणि विधीनुसार त्याची पूजा केली जाते. पंचांगानुसार यंदा सात सप्टेंबरपासून गणेशोत्सव सुरू होणार आहे. या दिवशी गणेश चतुर्थी साजरी केली जाईल. त्याचवेळी अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश विसर्जनाने गणेश उत्सवाची सांगता होईल. मित्रो, गणेश चतुर्थी निमित्त देशभरात आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्रात तर या उत्सवाचे विशेष वैभव दिसून येते. महाराष्ट्रासह आता परदेशातही गणेशोत्सवाचा उत्साह आणि जल्लोष दिसून येतो. गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त मंदिरे आणि मंडपाची विशेष सजावट केली जाते. गणपती बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी आपण जातो तेव्हा आकर्षक अशा गणपती मूर्तीची निवड करतो. अनेक जण त्यांना हवी तशी मूर्ती बनवण्याची ऑर्डर खूप आधीच देऊन ठेवतात. मित्रो, वास्तूनुसार गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. वास्तुतज्ञाकडून गणेशाच्या मूर्तीशी संबंधित वास्तू टिप्स आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. मित्रो, वास्तुतज्ञाच्या मते हिरव्या रंगाची गणेश मूर्ती उत्तर दिशेला बसवल्यास आर्थिक संबंधित समस्या दूर होतात, तर काळ्या रंगाची गणेश मूर्ती उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. वास्तूनुसार असे केल्याने मानसिक तणाव आणि रोग तसेच दोषापासून आराम मिळतो. मित्रो, केशरी रंगाचा गणपती बाप्पा दक्षिण किंवा आग्नेय दिशेला ठेवा. असे मानले जाते की यामुळे आत्मविश्वास वाढतो. मित्रो, जीवनात सुख, शांती आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळावा यासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणू शकता. या रंगाचा गणपती उत्तर पश्चिम दिशेला ठेवावा. मित्रो, वास्तुतज्ञाच्या मते वास्तुदोष दूर करण्यासाठी घरातील मंदिर, स्वयंपाकघर आणि कार्यालयात गणेशाची मूर्ती स्थापित करणे शुभ असते. वास्तूनुसार घरामध्ये गणपतीच्या खूप जास्त मूर्ती एकत्र ठेवू नयेत. घरामध्ये डाव्या सोंडेची गणेशाची मूर्ती स्थापन करणे फायदेशीर मानले जाते. आणि हो मित्रो, गणेश मूर्ती घरात ठेवण्यासाठी मूर्तीची उंची सहा इंचापेक्षा जास्त नसावी.
तर मित्रो, ही होती गणेशोत्सवात सुखसमृद्धी आणि इच्छापूर्तीसाठी कोणत्या रंगाची मूर्ती घरी आणावी याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.